अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आता आपला श्रावण महिना चालू होणार आहे म्हणून एका मागून एक व्हिडिओ सगळी जी माहिती आहे, पूजा कोणत्या कोणत्या असतात श्रावणमध्ये करायच्या त्याची माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे बघते मी जसं शक्य होईल त्या प्रकारे तुम्हाला सेवा टाकायचा पुरेपूर प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ होणार आहे सगळ्यात उच्च कोटीची जी सेवा असते भगवान शंकरांची, ती म्हणजे आहे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक आपण घरच्या घरी कसा करावा ते मी तुम्हाला सांगणार आहे. जसं आपल्या केंद्रांमध्ये सांगितलं जातं, मठांमध्ये ज्या प्रकारे रुद्राभिषेक घेतला जातो, मंत्रस्तोत्र कोणते बोलले जातात ती पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण घरच्या घरी रुद्राभिषेक रुद्री पठण करून करू शकतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला मंत्रस्तोत्र तर मी सांगणार आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला सांगणार आहे की रुद्राभिषेक का केला जातो. सगळ्यात आवडती जी सेवा असते महादेवाची ती असते रुद्राभिषेक. रुद्राभिषेकमध्ये महादेवांचा अभिषेक केला जातो आणि ते अभिषेकानंतर जे आपण मंत्रस्तोत्र बोलतो, पाण्याने करा, दुधाने करा, मधाने करा, ज्या काही वस्तूने करायचं आहे त्या वस्तूने तुम्ही करू शकतात. फक्त एवढं तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण अभिषेक करत असतो महादेवाच्या पिंडीवर आपण जेव्हा मंत्रस्तोत्र बोलतो ते पाणी जे असतं किंवा जे वस्तूने आपण अभिषेक करतो ते अमृतासमान बनत असते. आणि जे अमृत बनत असते त्याचा उपयोग कशासाठी होतो ते मी तुम्हाला सांगेल. तर आपल्या घरात जर आजारपण असेल, अति म्हणजे तुम्हाला सांगेल मी खूप खूप आजारपण असेल त्याच्यासाठी, व्यसनाधीनता असेल आपल्या घरात, जर दारू मद्यप्राशन करत असतील त्यासाठी, कुठलंही व्यसन असू द्या त्यासाठी देखील चालत असतं. नंतर तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये चिडचिड करतात मुलं जे असतात, जर चिडचिड करत असतील, नवरा असेल चिडचिड करत असतील, कोणीही असू द्या व्यक्ती, त्यासाठी देखील चालेल. किंवा सगळं व्यवस्थित आहे आणि तरी देखील आपण आपल्या घरामध्ये रुद्री पठण करू शकतो. रुद्राभिषेक करण्यासाठी भरपूर पैसा लागतो. रुद्री पठण करायला ब्राह्मण बोलवले जातात बाहेर जे बघतो आपण, त्यापेक्षा आपण जर आपल्या घरात जर रुद्रपठण केलं, रुद्राभिषेक महादेवांचा केला तर आपल्या घरात देखील पावित्र्यता होत असते. आणि आपल्या घरापासून जे दुःख असतं, जे आजारपण असतं ते चार हात लांब राहत असतात. म्हणून आपल्या घरात रुद्राभिषेक हा केला पाहिजे. जर एवढंच सांगेल, जर तुम्हाला सेवा म्हणून करायची तर रुद्राभिषेक हा श्रावण महिनाभर तुम्ही करू शकतात किंवा दर सोमवारी देखील करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार आहे, तुमच्या वेळेनुसार आहे. कुठलीही श्रावण महिन्याच्या ज्या काही सेवा सांगण्यात येतील त्यापैकी तुम्हाला जी एक सेवा योग्य वाटेल ती सेवा तुम्ही करू शकतात, अगदी तुमच्या वेळेनुसार. कारण रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्हाला मी आत्ताच सांगेल एक ते सव्वा तास लागेल.
एवढं मी सांगते. जागेवरून उठावं लागत नाही. जेव्हा आपण अभिषेकला आपण बसत असतो तेव्हा आपण आणि जी शिवपिंड ठेवत असतो अभिषेकासाठी ती देखील उचलायची नसते आणि आपण देखील जागेवरून उठायचं नसतं. व्यवस्थितपणे पूर्ण व्हिडिओ बघा. मंत्रस्तोत्र काय किंवा काय करायचं असतं अभिषेक करताना, काही नियम पाळावे लागतात का, ते सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा व्यवस्थित बघून घ्या, समजून घ्या, एवढं मी तुम्हाला सांगेल. तर रुद्राभिषेक करत असताना तुम्हाला सांगेल, सगळ्यात आधी शिव शिवपिंड जी असते आपली ती लागत असते. सगळ्यांच्याच घरात अर्थात असेलच, त्याबद्दल इश्यूच नाही. तुमच्या घरात जर शिवपिंडच्या वरती ठेवायला गळती असते बघा, गळती इथे मी तुम्हाला चित्र टाकून देईल गळती कशी असते ती. तर छोटी पिंड असते शिवपिंड, त्याच्यावरती आपण गळती ठेवून पाण्याने अभिषेक करू शकतो, दुधाने अभिषेक करू शकतो. फक्त एवढं सांगेल, दुधाने जर अभिषेक करायचा असेल, वरचं जे पात्र असतं तांब्याचं ते पितळी घ्या किंवा स्टीलचं घ्या, तांब्याचं नको आहे. फक्त पाण्याचा अभिषेक करत असताना तांब्याचंच पात्र वापरायचं असतं, हे लक्षात घ्या. महादेवाचा अभिषेक करताना आपण घरच्या घरी आपल्याला अभिषेक करायचा आहे. खाली जे भांडं ठेवणार आहेत ते मोठं घ्यायचं आहे आपल्याला, कारण जी शिवपिंड आपण ठेवू परातीमध्ये ती उचलायची नसते जोपर्यंत अभिषेक पूर्ण होतो तोपर्यंत, आणि आपण देखील उठायचं नाही. आपल्याला आसन घ्यायचंय बसायला. पांढरे कपडे असले अंगावर तर अतिउत्तम, नसले तर साधे असले तरीही चालेल, तसं काही एक नियम नाही. पण महादेवांना पांढरा जो कलर असतो तो आवडीचा असतो म्हणून तुम्हाला सांगेल. आणि आपल्याला गळती ठेवून पाण्याची धार ही चालू ठेवायची, बारीक अगदी करायची. अगरबत्तीची काडी असते ना, ती तांब्याच्या खाली जे होल असतं तिथे म्हणजे टाकायची आपण, म्हणजे कमी प्र-, प्रमाणात पडेल. आणि पाणी आपण घेऊन ठेवायचं, जास्त पाणी आपल्याजवळ ठेवायचं जेणेकरून आपल्याला उठायला नको. घरात जर दुसरा मेंबर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण आपण एकटे असू आणि आपल्याला उठता येणार नाही, अशा गोष्टी व्हायला नको. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत अगदी. आणि तुम्हाला जर संकल्पयुक्त व्यसनाधीनता तुमच्या घरात असेल तर संकल्पयुक्त देखील ही सेवा तुम्ही करू शकता. चाळीस दिवसाची पहिल्या दिवशी संकल्प करा आणि संकल्प करून श्रावणचे जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस आणि पुढचे घ्या तुम्ही अजून दिवस, असे चाळीस दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात. एक्केचाळीस दिवस, चाळीस दिवस, ठीक आहे. तर ही सेवा तुम्ही करू शकता. संकल्प पहिल्या दिवशी करायचा आहे. मासिक धर्म आलं, सुतक आलं, मग स्किप करा आणि पुढे कंटिन्यू करा. अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात. आता तुम्हाला सांगेल की रुद्र अभिषेक करायला मंत्रस्तोत्र कुठले बोलले जातात ते आपण आपल्याजवळ नित्यसेवेचा ग्रंथ जो आहे हा हा सगळ्यांकडेच असेल, बघू शकतात, ठीक आहे. या ग्रंथामध्ये सगळे काही जे आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी मंत्रस्तोत्र लागत असतात ते या ग्रंथामध्ये असतात. कुठेही कुठ-, कोणताच मंत्र शोधायची गरज नाही तुम्हाला, एवढं मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे हा ग्रंथ तुमच्याजवळ असणं खूप आवश्यक आहे. नसेल तर तुम्हाला जर अभिषेक करायचा असेल तर केंद्रातून घेऊन या, आणि जर तुम्हाला सेवा म्हणून करायची असेल तरी देखील तुम्ही करू शकतात रुद्राभिषेक. आता मंत्रस्तोत्र कुठले कुठले बोलायचे ते मी तुम्हाला सांगेल. मंत्रस्तोत्र आपल्याला कुठले कुठले बोलायचे ते बघूयात. सगळ्यात आधी तुम्हाला जे परात असेल त्याच्यात पिंड ठेवा, गळती ठेवा, पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणताना हात जोडून बसायचं आहे आपल्याला आणि नंतर पाणी जे आहे नंतर आपल्याला सुरुवात करायची, नित्य ध्यान करायचं आहे. नित्य ध्यान दिलेलं आहे आपल्या ग्रंथामध्ये. स्वामी स्तवन, नित्य ध्यान, त्यानंतर गणपती बाप्पांचं गणपती अथर्व शीर्ष बोलायचं आहे. फलश्रुती नाही म्हटली तरी चालेल. शिवकवच, शिवकवच आहे ग्रंथामध्ये, ते बघा, शिवकवच म्हणायचं आहे. त्यानंतर शिव महिम्न म्हणायचं आहे. रामरक्षा एक वेळा, रुद्रध्यान एक वेळा. रुद्रध्यानमध्ये चमक आणि नमक अध्याय येतील. रुद्र अध्यायामध्ये जे चमक आणि नमक आहेत, चमकमध्ये अकरा अध्याय आणि नमकमध्ये अकरा अध्याय आहेत, तर हे तुम्हाला बावीस अध्याय हे पठण करायचेच आहेत. पाणी टाकायचं आपलं चालू ठेवायचं आहे. गळतीने टाका, हाताने टाका, तुम्ही पाणी टाकायचं चालू ठेवायचं. त्यानंतर श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्तनंतर रुद्र गायत्री मंत्र. रुद्र गायत्री मंत्र आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. अकरा वेळा रुद्र गायत्री मंत्र म्हणायचे आहे. अमृत संजीवनी मंत्र दिलेले आहेत ते म्हणायचे आहेत. संजीवनी मंत्र जे आहेत ते म्हणायचे आहे. महामृत्युंजय मंत्र आहे तो म्हणायचा आहे. त्यानंतर मग कालभैरवाष्टक. आता जे मी मंत्र तुम्हाला सांगितले हे अकरा अकरा वेळा पठण करायचे आहेत आपल्याला, फक्त फक्त अकरा वेळा पठण करायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे एक वेळा. शिवनामावली दिलेली आहे, शिवनामावली ही म्हणायची एक वेळा. ठीक आहे. फक्त तुम्हाला सांगेल कालभैरव अष्टक होतं तोपर्यंत पाणी आपण टाकायचं आहे किंवा गळतीने पाणी चालू ठेवायचं आहे. शिवनामावली जी आपण बोलणार आहोत म्हणजेच एकशे आठ नावं महादेवांचे. तुम्हाला शिवनामावली नाही बोलता आली, नावं अवघड असतील तर ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करून अगदी एकशे आठ वेळा तुम्ही काउंट करा आणि बेलपानं व्हायचे आहेत. ठीक आहे, या पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल पुढे प्रार्थना दिलेली आहे. शिवनामावली झाल्यानंतर एकशे आठ नावं म्हटलं गेल्यानंतर आपल्याला तिथे प्रार्थना दिलेली आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ही जी प्रार्थना आहे किंवा हे भजन जे आहे, हे ध्यान जे आहे, हे आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. हे लक्षात घ्या. एवढी सेवा करणं म्हणजेच रुद्र अभिषेक. हे मंत्रस्तोत्र आपल्याला पाणी टाकत टाकत महादेवाच्या पिंडीवर म्हणायचे आहेत. याला रुद्र अभिषेक असं म्हटलं जातं. त्यानंतर आपलं श्री Swamisamarth या मंत्राची एक माळ जप करायचा आहे पूर्ण अभिषेक झाल्यानंतर. या पद्धतीने रुद्र अभिषेक आपल्याला करायचा आहे. तुमचं लक्षात आलं असेल, जे काही मंत्रस्तोत्र मी तुम्हाला सांगितले व्यवस्थित आपण एका कागदावर लिहून घ्या की कुठले मंत्रस्तोत्र आपल्याला बोलायचे आहेत, म्हणायचे आहेत. आणि मंत्र जे मी तुम्हाला जसं बोलली, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी, जे काही मंत्र बोलली, महामृत्युंजय मंत्र आहे, नंतर रुद्र मंत्र जो आहे ते अकरा अकरा वेळास म्हणायचे आहेत. काउंट करायचे आपण पेरूंवरती आणि अकरा अकरा वेळास म्हणायचं आहेत. या पद्धतीने आपल्याला रुद्र अभिषेक जो असतो तो महादेवांचा करायचा आहे. महादेवांचा रुद्र अभिषेक ही अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. तुम्हाला सांगेल, गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेलं आहे की महादेवांची या सेवेने जो राजा होता, त्याचा मुलगा होता, त्याला त्याचा मृत्यू टळला होता. रुद्र पठण केल्याने, रुद्री पठण केल्याने तर खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर या गोष्टी घडत असतील, व्यसनाधीनता, आजारपण असेल तर नक्कीच ही सेवा करा. मुलं चिडचिड करतात, नवरा चिडचिड करतो, मारहाण होते, ह्या गोष्टी जर होत असतील तुमच्या घरात तर ह्या त्रासाला म्हणजे तुम्ही कंटाळा आला असेल तुम्हाला तर नक्कीच ही सेवा करा. याच्यातून खूप प्रमाणात फरक पडत असतो. जे काही तीर्थ असतं महादेवाचा अभिषेक करून ते अमृता समान बनत असतं. हे तीर्थ आपल्या घरातल्या सगळ्यांना प्यायला द्या. पाणी जास्तीचं असेल तर बाटल्या भरून ठेवा, माठात टाकू नका. हे पाणी आपण सगळ्यांनी प्यायचं आहे. दररोज अगदी केलं तरी देखील चालेल. आणि जर समजा कुणी पित नसेल, व्यसनाधीन व्यक्ती असेल तर भाजीमध्ये, चपातीमध्ये टाकून देखील तुम्ही हे पाणी त्यांना देऊ शकतात. अशा पद्धतीने आपण देऊ शकतो. तर नक्कीच ही सेवा करा, त्याचं फळ अगणित आहे एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि सगळ्यांनी ही सेवा आवर्जून सांगेल, श्रावण महिन्यामध्ये नक्कीच करा, याचा म्हणजे तुम्हाला लाभ होईल सेवा केल्याचा. त्यामुळे ही सेवा सगळेच करू शकतात. असं काही नाही की याने करावं त्याने करावे, कुणीही करू शकतं. विधवापासून म्हाताऱ्यांपासून तर कुवारे मुलगा मुलगी सगळे काही ही सेवा करू शकतात. चला मग, ही होतं रुद्र अध्याय किंवा रुद्र अभिषेक कसा केला जातो त्याविषयी माहिती. तुम्हाला काही प्रश्न असेल, काही समजलं नसेल तर नक्कीच विचारा, एवढं सांगेल. चला मग इथेच थांबते. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.